नमस्कार मैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि मी आज एका वेगळ्या विषयावरती तुमच्याशी बोलायला आलेले आहे, म्हणजे संवाद साधायला आलेली आहे. मला माहीत नाही, पण बऱ्याच ठिकाणी तुम्ही पण ही बातमी ऐकली असेल किंवा वाचली असेल. तर माझ्या नजरेमध्ये अशा दोन घटना मी वाचल्या की त्या होत्या गेट टुगेदर संदर्भात. तर अलीकडे जसं सोशल मीडियाचा आपण वापर करू लागलो तसं तसं हे सोशल मीडियाचं, मी तर फॅडच म्हणेन याला, की सोशल मीडियाचं फॅड बऱ्याच ठिकाणी वाढलेलं आहे. साधारण मे आणि जूनचा महिना सुरू झाला की शाळेचं स्नेहसंमेलन, सॉरी, शाळेचं गेट टुगेदर किंवा कॉलेजचं गेट टुगेदर हे ठरवलं जातं. मग गेट टुगेदरच्या निमित्ताने जुने आपले मित्रमैत्रिणी एकत्र भेटतात. मग काही शाळेतले तर काही कॉलेजमधले मित्रमैत्रिणी एकत्र एका ठिकाणी येतात, भेटतात. ते गेट टुगेदर ते तो एकत्र येण्याचा तो <clears throat> पुन्हा ते दिवस म्हणजे एन्जॉय करतात, शाळेतल्या आठवणी, कॉलेजमधल्या आठवणी. पण गेट टुगेदर म्हणजे इतक्या एक 25 वर्षांनी किंवा 30 वर्षांनी एकमेकांना सगळे मित्रमैत्रिणी भेटतात आणि मग बरेचसे बदल झालेले असतात. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये स्थिरथावर झालेला असतो, प्रत्येकाची एक फॅमिली असते. पण दोन घटना मी अशा वाचल्या, त्यातली एक अशी होती की गेट टुगेदरच्या निमित्ताने जेव्हा मित्रमैत्रिणी एकत्र भेटले तेव्हा एक व्यक्ती म्हणजेच ती एक महिला आपल्या जुन्या शाळेतल्या मित्रासोबत आपला आहे तो संसार सोडून पळून गेली. कारण का तर त्या स्नेहसंमेलनामध्ये त्या मित्राने तिला सांगितलं होतं की त्या काळी जेव्हा ती शाळेत असतील, समजा मे बी नववी दहावीत असतील, तेव्हा ती त्याला खूप आवडायची, त्याचं तिच्यावर प्रेम होतं. मग प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही ताणतणाव वगैरे असतातच, पण तेव्हा त्या मित्राने तिला तसं सांगितल्यानंतर या दोघांमध्ये ठीक आहे, फोन नंबर एक्सचेंज झाले असतील, गप्पा गोष्टी झाल्या असतील, पुन्हा जुने दिवस आठवले असतील, त्यामुळे ती महिला त्या मित्रासोबत पळून गेली. आणि दुसरी एक घटना मी अशी वाचली, त्यामध्ये असंच गेट टुगेदरला भेटलेल्या मित्रासोबत मग तो तिचा अगोदरचा एक्स बॉयफ्रेंड होता. मग त्या दोघांनी एकमेकांचे फोन नंबर घेतले, फोनवरती मेसेजेस, कॉल चालू झाले. पण हिचा जी महिला होती तिचा नवरा खूपच साधाभोळा आणि दिवसभर कामामध्ये व्यस्त असणारा असा होता.
तर त्या महिलेने तिच्या मित्रासाठी अक्षरशः स्वतःच्या नवऱ्याचा जीव घेतला. खरं तर ही खूप अशी गंभीर बाब आहे. ज्या महिलेने स्वतःच्या नवऱ्याला जेवणातून विषप्रयोग केला आणि त्याचा मृत्यू झाला. तर ही गोष्ट तिच्या महिलेच्या वागणुकीतला बदल किंवा फोनवरती तासनतास गप्पा मारणं, मेसेजेस करणं हे तिच्या सासूच्या लक्षात आलं होतं. पण तिने आपल्या मुलाला यातलं काहीही सांगितलं नाही, कारण मुलगा दिवसभर कामात बिझी असतो, त्याला त्याच्या कामाचे टेन्शन्स असतात, त्यात तो अजून हे बायकोचं टेन्शन सांगून दोघांमध्ये भांडण कशाला होऊ द्यायचं, वादविवाद होतील, दोघांची भांडणं होतील, म्हणून ती आई गप्प बसली. पण शेवटी जेव्हा त्या महिलेवरती दबाव आणला, घरच्यांनी दबाव टाकला, तेव्हा तिने हे सत्यकथन केलं. पण जेव्हा त्या पतीचा मृत्यू झाला तेव्हा काही या गोष्टी समजल्या नव्हत्या. त्यानंतर या महिलेने स्वतःहून कबूल केल्यानंतर लक्षात आलं की तिने स्वतः त्याला विषप्रयोग करून त्याचा खून, एक प्रकारे खूनच केला. ह्या अशा घटना वाचल्या की वाटतं की कशासाठी आहे हे? हे गेट टुगेदर म्हणजे तुम्ही एकत्र या, छान गप्पा मारा, शाळेचे कॉलेजचे दिवस आठवा आणि आपापल्या संसारात आपापल्या मुलाबाळांकडे आपल्या घरी परत जा. हे तेवढंच थोडा वेळ एन्जॉय करण्यापुरता हा क्षण आहे. पूर्वी असं काहीही नव्हतं. आता हे सोशल मीडियामुळे याचं खूप एक फॅशनच म्हणेन मी, फॅशन झालेलं आहे की गेट टुगेदर घ्यायचं, सगळ्यांनी एकत्र भेटायचं. कसं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार असतात, प्रत्येकालाच काही ना काही प्रॉब्लेम असतात, जो तो आपल्या आयुष्यात प्रत्येक अडचणींना तोंड देत असतो. पण म्हणून याचा अर्थ असा नाही की तुमचा जोडीदार जो इतकं वर्ष तुमच्यासोबत आहे, 20-25 वर्ष झालं तुमच्यासोबत आहे, तो तुमच्याशी भांडतो की तुम्हाला समजून घेत नाही, हे तुम्हाला नंतर समजतं संसाराचे 20-25 वर्ष झाल्यानंतर, आणि तेव्हा ते त्याचा स्वभाव त्यात तुम्हाला खटकू लागतो. हे कुठल्या अर्थाने बरोबर आहे? तुम्ही तुमची मुलं असतात, शाळेत जाणारी असतात, तुमचं एक स्वतंत्र फॅमिली, एक कुटुंब आहे. या गोष्टीचा विचार न करता क्षणिक सुखासाठी तुम्ही स्वतःचा आणि स्वतःच्या घरच्यांचा पण बळी देता. नको त्या गोष्टीमुळे तुम्ही वाहत जातात. आता तुम्ही लहान नाही आहे की तरुण वय आहे बाबा आणि माणूस मग त्या तरुण वयामध्ये वाहवत जातो, असा पण प्रकार नाही आहे हा. इथे तुम्ही सुजाण नागरिक आणि परिपक्व झालेली महिला आहात किंवा पुरुष पण आहात, की तुम्हाला मॅच्युरिटी आलेली आहे, तुमचा संसार आहे, तुमची मुलं बाळं आहेत, बाकीचे घराचे मेंबर आहेत, आईवडील आहेत, या सगळ्यांची जबाबदारी तुमच्यावरती आहे.
20-25 वर्ष तुम्ही संसार केलेला आहे. याच्यामध्ये अनेक असे भांडणाचे प्रकार, घटना घडल्या असतील, भांडणं झाले असतील, वादविवाद झाले असतील, घरच्यांशी पटलं नसेल, कधी सासूने समजून घेतलं नसेल, कधी नवऱ्याने समजून घेतलं नसेल. पण आत्ता जाऊन गेट टुगेदरच्या निमित्ताने तुम्हाला तुमचा जुना मित्र भेटतो, मैत्रीण भेटते आणि तुम्हाला तेव्हा वाटायला लागतं की अरे हा हा खूप चांगला आहे, ह्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्या नवऱ्यापेक्षा हा माझ्यावर जास्त प्रेम करतो. किंवा मग महिलेला असं वाटणं की, पुरुषाला असं वाटणं की कदाचित ही माझी बायको असती तर आज मी माझं चित्रच वेगळं असतं, माझं लाईफच पूर्ण वेगळी असती. ही भावना काय येते तुमच्या मनात? ज्या अर्थी आपण अग्नीला साक्षी ठेवून आपण सप्तपदी चालतो, लग्न नावाचा संस्कार आपल्यामध्ये आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये लग्नाला संस्कार मांडलेला आहे, एक पवित्र बंधन मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये दोघांना एकामेकाच्या गुणदोषासहित स्वीकारलेलं आहे आणि इथंपर्यंत प्रवास केलेला आहे. आणि एका छोट्याशा गेट टुगेदरमध्ये तुम्ही जुन्या मित्रमैत्रिणींना भेटता आणि इतकं भावत जाता की त्यापुढे तुम्हाला तुमचं कुटुंब दिसत नाही, तुमची मुलं दिसत नाही आहेत. ही खेदाची बाब आहे. असं स्नेहसंमेलन, सॉरी, असं गेट टुगेदर जर होणार असेल तर त्याला काहीही अर्थ नाही आहे. तुम्ही गेट टुगेदर करा, त्याच्या विरोधात मी नाही आहे, पण एका मर्यादेत राहून तुम्ही मित्रमैत्रिणी भेटा, तेवढा तो दिवस एन्जॉय करा आणि आपापल्या घरी जा. कारण आपल्या एक चुकीमुळं आपलं आयुष्य बरबाद तर होतंच, पण आपल्यासोबत आपली मुलंही भरडली जातात. आईवडिलांचं वर्तन हे मुलांच्यावर परिणाम करतं, उद्या त्यांचं भविष्य तुम्ही अंधारात ढकलत आहात. तर माझी तुम्हाला सर्वांना एक प्रामाणिक अशी प्रांजळ माझी मत आहे तुम्हाला सांगायचं की गेट टुगेदर करा, पण आपल्या कुटुंबाला विसरू नका. खरा जोडीदार तुमचा तोच आहे जो इतकी वर्ष तुम्हाला साथ देत आलेला आहे, ते तुमचं घर आहे. एका अनोळखी किंवा जुन्या मित्रासाठी, मैत्रिणीसाठी आपल्या कुटुंबाची वाताहत करू नका. नक्कीच या माझ्या गोष्टीवरती विचार करा आणि त्याप्रमाणे इतरांना पण नक्कीच सल्ला द्या. धन्यवाद.